हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सगळ्यांचे मनापासून धन्यवाद करते, कारण दर्शनचा वाढदिवस झाला एकवीस तारखेला. त्यावेळेला सगळ्यांनी ना त्याला खूप छान शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल धन्यवाद. पण व्हिडिओ खूप उशिरा अपलोड होत आहे, कारण मला एडिटिंग करायला वेळच नव्हता, कारण मी सासरी होती, त्याच्यानंतर मी घरी आली, त्यानंतर भरपूर असं म्हणजे जाणं येणं पण चालू होतं जरा बाहेर, आणि त्यासाठी शॉर्ट्स व्हिडिओज बनवत होती आणि लाँग व्हिडिओ एडिट करायला वेळच मिळत नव्हता. बट फायनली आज मी तो वेळ काढला आणि म्हटलं आज दर्शनच्या वाढदिवसाचा व्लॉग जो आहे ना तो मी शेअर करते. तर इथे पाहू शकता कल्याणमध्येच आम्ही सगळे आहोत आणि पूर्ण फॅमिली आमची इथे आहे, म्हणजे माझ्या सासरकडची पूर्ण फॅमिली इथे आहे. खूप छान वाटतं की जेव्हा सगळे असतात ना घरातले, त्यावेळेला अगदी घर भरलेलं असतं असं. तर ही माझी मोठी नणंद आहे सारिका, आणि तिच्या मिस्टरांनी केक वगैरे मागवला. त्यानंतर आम्ही इथं दर्शनचा छानपैकी ना बड्डे सेलिब्रेट करतोय. तर दर्शन कसा सकाळीच म्हणजे आलेला, तर त्यामुळे तो थोडा टायर्ड पण होता, कारण दिल्लीहून आलेला आणि कंटिन्यू त्याचं काम चालू होतं ना, त्यामुळे थोडा तो थकलेला पण होता. मग डोळे पाहताय तुम्ही, कारण तो दुपारनंतर ना थोडा वेळ झोपला. मग आता तो झोपलेला होता, त्याला सगळ्यांनी जाऊन उठवलं आणि त्याला बोलवून बसवलं. मग ते ना त्याच्या चेहऱ्यावरती दिसतंय. आणि आत्याने त्याला आशीर्वाद म्हणून हातात पैसे दिले, त्याला हसायला आलं. तो म्हणत होता की अरे आत्या, आता मी लहान नाही आहे. पण एक प्रेम आहे ना की असं असतं की लहान मुलांना आपण आपल्याकडून देतो. आणि इथे पण पाहताय की आमचे सावजी आहेत ना, ती पण नोट बाहेर काढून देत आहेत बहिणीकडे, म्हणजे माझ्या नंदेकडे, की दर्शनला आता ओवाळणी करताना गिफ्ट म्हणून द्यायचं आहे. आणि आम्ही सगळ्यांनी ऑल सडन असं प्लॅन केला ना, त्यामुळे कसं आहे की असं कोणी काही गिफ्ट वगैरे आणले नव्हते. आणि पिंकीने पण छानपैकी खिशातच हात घातला लगेच पैसे काढायला. तर खूप छानपैकी झाला. आणि सारिका पुन्हा का आली माहिती आहे का? कारण का मगाशी ना फक्त तिने ओवाळणी केली त्यावेळेला तिचा फोटो काढला नव्हता आणि पिंकीचा आता आम्ही फोटो काढला, त्यामुळे ती पुन्हा आली की नाही नाही माझासुद्धा एक फोटो काढा. आणि खूप छान मस्त एकदम. आणि ह्या आहेत ना सुरेखा अक्का, या राहतात मुंबईलाच होत्या, पण आता त्या सध्या पुण्याला शिफ्ट आहेत. तर त्या तिथून आल्या होत्या आणि दर्शनचा वाढदिवस आहे हे कळल्यानंतर त्या थांबल्या, म्हणजे त्यांना पुण्याला जायचं होतं पण तरीसुद्धा त्या थांबल्या. म्हणजे हेच प्रेम आहे. बस परिवारामध्ये आपण जेव्हाही भेटतो ना त्यावेळेला एकमेकांबद्दलचं आपलं जे प्रेम आहे ना ते आपण फक्त असं व्यक्त करायचं, खूप छान वाटतं. आणि बाकी तर आपापल्या सगळं आता आम्ही पण इथे आहोत, दोन दिवस राहणार, त्यानंतर जाणार, तर प्रत्येकाचं असतं आपापल्या कामामध्ये बिझी तर असतोच. पण कोणत्याही प्रसंगाने ओकेशनने आपण जेव्हा भेटतो त्यावेळेला मात्र ना ते सगळं विसरून एकमेकांबरोबर एकदम छान असा वेळ घालवायला हवा. आणि असे छोटे छोटेसे क्षण जे असतात ना ते आपण असे साठवणीचे आपल्या आठवणीत ठेवायला हवेत.
तर अ, मी सुद्धा दर्शनला सकाळपासून मी ना त्याला विश केलं नव्हतं आणि खरं सांगू, मी त्याचा व्हॉट्सअपमध्ये म्हणजे आपण जो स्टेटस वगैरे ठेवतो ते सुद्धा आज मी अपलोड केलं नव्हतं. म्हणजे सकाळपासून ना आम्ही चार वाजता उठलेलो, तेव्हापासून आमचं म्हणजे आज सासूबाईंचं जे कार्य होतं त्याच्यामध्येच आम्ही बिझी होतो आणि त्याच उद्देशाने आम्ही आज दर्शनचा वाढदिवस पण करणार नव्हतो. पण अ, शेवटी ना आमच्या सारिकाच्या मिस्टरांनी, सारिकाने, त्यांनी सगळ्यांनी म्हणजे अ, त्याच्या आत्यांनी सगळं ठरवलं आणि अ, त्यांनी शेवटी केक मागवला. कारण सुख आणि दुःख हे जीवनाचे दोन्हीही म्हणतो ना भाग आहेत. तर अ, दुःखाचे भाग पण येतात आणि सुख आहे त्यालासुद्धा आपल्याला मग करावंच लागतं. आणि मुलांसाठी मग सगळ्यांचं असं असतं ना की त्यालासुद्धा त्याचा आयुष्यातला वाढदिवस म्हणजे सगळ्यांना इम्पॉर्टंट असतं खूप लहानपणापासून. जसं लहान मुलं असतात ना, वाढदिवस आला की माझा बड्डे बड्डे करत असतात, तर तसं आहे. तर आता ही आहे ना माझी जाव गावाहून आलेली आहे आणि आता रात्री तिची ट्रेनसुद्धा आहे, म्हणजे तिला पण निघायची घाई आहे. तर या सगळ्यातूनच आम्ही थोडेसे असे आनंदाचे क्षणसुद्धा सगळ्यांनी टिपले. अ, तर खूप छान वाटलं. आणि दर्शन म्हणतोय की मम्मी एवढं माझ्याकडे जमा झालेलं आहे, म्हणून त्याला हसू येत होतं, कारण का त्याच्या बहिणी वगैरे आहेत ना, ते त्याला हसत होत्या तिथून. तर खूप छान मस्त वाटलं. आणि रेश्मा, तर रेश्माने सुद्धा आता ओवाळणी केली. ते माझी सगळ्यात छोटी जाव रेश्मा आणि अंकिता ही तीन नंबर. तर अ, खूप सगळ्यांनी ओवाळणी केल्या. शेवटी सगळ्यात शेवटी बा सगळ्या बहिणी उभ्या आहेत, नम्रता आणि बाकी सगळ्या. तर अ, खूप छान मस्त असा वाढदिवस झाला. एकदम शॉर्टमध्ये स्वीट असा म्हणू शकतो आपण वाढदिवस दर्शनचा झालेला आहे. तर वाढदिवस झाला छानपैकी मस्त. आता जेवण वगैरे पण झालं. त्यानंतर दर्शन आणि त्याचे पप्पा दोघं मिळून आता निघणार आहेत आणि मी आणि नम्रता इथे आज राहणार आहोत, कारण उद्या अ, अजून एक पूजा करायची आहे. म्हणजे आज तर कार्य केलं ना, त्यानंतर अजून एक पूजा तशाच पद्धतीने करायची असते. मग ती घरातल्या घरात आम्ही करून घेणार आहोत. तर सगळ्यांशी अशी मस्त गाठभेट झालेली आहे दर्शनची आणि उद्या पुन्हा दर्शनची फ्लाईट असणार आहे. तर त्यासाठी ना मग त्याला प्रिपरेशन पण करायचं आहे जाऊन आणि मला पण उद्या ना लगेच निघायचं आहे ते पूजा वगैरे झाल्यानंतर. तर चला, दर्शनला आता बाय बाय केला सगळ्यांनी. भेटते पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये. Till then bye bye. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.